लग्नाच्या आधी आपल्या आईचे आणि लग्न झाल्यानंतर आपल्या सासूबाईंचे आपल्याला खूप सारे बोलणे ऐकायला भेटतात आणि त्यांच्या बोलण्यामध्ये ना एक त्यांचं वाक्य फिक्स असतं की बाकीच्या मुलींना, बाकीच्या सुनबाईंना सगळं काही येतंय आणि माझ्या सुनेला काहीच येत नाही किंवा ती कशातच इंटरेस्ट दाखवत नाही. भले ना त्या सुनेला आणि आपल्या सासूबाईला काही येऊ नाही तर नाही येऊ, पण आपल्याकडून ना जगा वेगळ्याच त्या अपेक्षा ठेवत असतात. काय खरं बोलते ना मी? तुमच्या सासूबाई पण तुम्हाला असं म्हणतात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कमेंट नक्की करा, कारण की ना सासूबाई तुमची बघायला येणार नाही आपलं कमेंट सेक्शन. असो, मी आहे ना दिवाळी स्पेशल तुमच्यासाठी झटपट तयार होणारं तोरण घेऊन आलेली आहे. आपल्याला याच्यामध्ये डमरू बनवायचं आहे, त्यासाठी ना आंब्याचे पानं घ्यायचे, त्याला स्टेपलने सिक्युअर करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्ह टच द्यायचा आहे. त्यासाठी ना एकदम फ्रेश रोज फ्लावर लावायचे. बघा किती सुंदर तोरण दिसेल. हे तोरण ना तुमच्या घरच्यांना करून नक्की दाखवा आणि जे काही टोमणे मारतात ना त्यांचे टोमणे नक्की बंद होऊन जातील, त्या पण खुश राहतील आणि तुम्ही पण खुश राहताल. आता मी तुम्हाला माझं रुटीन शेअर करते. मस्त अशी फ्लावर आणले होते, म्हटलं केसामध्ये पण एक लावं, मी कशी दिसतेय ते सुद्धा नक्की सांगा. आणि आता दिवाळी येते, त्याच्यासाठीच ना वेगवेगळ्या रांगोळ्या काढणं तर गरजेचं आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी एक रांगोळी घेऊन आलेली, अगदी सोपी, झटपट पाच मिनिटात होईल अशी. हा व्हिडिओ आहे ना कामाचा आहे, त्याच्यामुळे सेव्ह करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडला नक्की शेअर करा. Thanks for watching, bye.